महापालिकेच्या पहिल्याच निवडणुकीत झंझावती कामगिरी करणाऱ्या शिवसेनेला पहिला झटका देणाऱ्या vilasraodeshmukh यांच्या मुरब्बी राजकारणाचा किस्सा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, 60पैकी तब्बल 27 जागा जिंकून शिवसेनेनं मुंबईबाहेर पहिल्यांदाच मजबूत पाय रोवले. आता विषय होता महापौर पदाचा. शिवसेनेच्या एकमेव महिला नगरसेवक लता दलाल यांना बाळासाहेब ठाकरे यांनी पहिल्या महापौर पदासाठी उमेदवारी दिली. पण मराठवाड्यातील महापालिकेत लागलेल्या या निकालाच्या धक्क्यातून सावरत vilasraodeshmukh शहरात दाखल झाले. त्यांनी सांगितलं की 60पैकी 27 म्हणजे बहुमत नाही, महापौर काँग्रेसचाच होणार. इतकंच काय, vilasraodeshmukh यांनी शिवसेनेतील काही नगरसेवकांनाही मतदान करण्यासाठी ओढण्याचा प्रयत्न केला. एक नगरसेवक त्यावेळी म्हणाला, साहेब जीव देऊ पण शिवसेनेच्या विरुद्ध काम करणार नाही. vilasraodeshmukh ठाम होते. ते म्हणाले, महापौरपद शिवसेनेला मिळणारच नाही. त्यांनी उर्वरित सर्व 32 नगरसेवकांची मूठ बांधली. काँग्रेसकडून डॉक्टर शांताराम काळे यांना उमेदवारी मिळाली. शिवसेनेच्या अभूतपूर्व यशामुळे आधीच शहरातील वातावरण खूप बदललेलं होतं. त्यातच महापौरपद शिवसेना खेचणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. त्याचवेळी शिवसेनेला एक गोड बातमी मिळाली, ती मोरेश्वर सावे या अपक्ष नगरसेवकांच्या पाठिंब्याची. सावे म्हणाले, मी बिनशर्त शिवसेनेसोबत जात आहे. आता शिवसेनेची संख्या झाली 28. मग आली वेळ महापौर पदाच्या मतदानाची. महापालिकेवर भगवा फडकणार की नाही ही उत्कंठा. पहिल्यांदाच नगरसेवक झालेले नगरसेवक मतदान प्रक्रियेत हस्तक्षेप करू लागले. राज्यात काँग्रेसची सत्ता असल्यानं प्रशासन मदत करत नाही असा आरोप शिवसेना नगरसेवकांनी सुरू केला. यामुळं झालेल्या गोंधळात प्रदीप जयस्वाल यांनी चक्क मतपेटीच पळवली. त्यांच्या पाठीशी मोतीराम घडमोडे होते. निवडणुकीत मतपेटी पळवण्याची ही घटना खूप गाजली. देशभरातील वर्तमानपत्रातही या घटनेची नोंद घेण्यात आली. अखेर महापौरपदी शांताराम काळे विजयी झाले. महापालिकेत पहिला महापौर झाला तो काँग्रेसचा. vilasraodeshmukh यांनी शहरात तळ ठोकल्यामुळंच हे घडू शकलं. बहुमताच्या काठावर असलेल्या शिवसेनेला नंतर पुढेही संघर्ष करावा लागला. ही झाली महापौर पदाची कहाणी. याचवेळी बाळासाहेब ठाकरे यांची ऐतिहासिक विजयी सभाही सांगावी लागेलच. महापालिकेत मिळालेल्या यशानंतर बाळासाहेब ठाकरे यांनी पुन्हा जाहीर सभा घेतली. त्या सभेच्या सुरुवातीलाच त्यांनी जनतेसमोर लोटांगण घालत आभार मानले. शहराच्या संभाजीनगर नावाची घोषणा केलेल्या बाळासाहेबांचे हे लोटांगण आजही लोकांच्या लक्षात आहे. लोटांगण घालून ते म्हणाले, या शहराला मी आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. माझं या शहरावर सर्वाधिक प्रेम आहे.